ला ला की अपॉइंट वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही ती अपॉइंट वयस्कर झालेला वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखं आलायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी दादांच्या बरोबर कस का कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असेल वाईट काळ असं जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठल्या याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारली कधी विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे का मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात मी आणि इथं राहणार असं मोठं झालंय पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदार की तरी आपण साहेबांच्या खरेदी करण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे साहेबांची किती काही नाही तो विचारस मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा माला एक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सरकारांनी सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बाजारहून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असतात पडला दाबा दा किंवा दा जुनी दा लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कुणाला पद मिळाली ते साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे अर्थ नाही काही काही गोष्टीची एक आपण औषध विकत घेतो काय नाही आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते त्याची काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत राहिलं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचा सा आहे मी आणि मला दबून हवं वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला हवी परी किर्किर उत्तर बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार ते कीर्तीला काही चाटायचं का आपणच जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी ना आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं के तरी सुद्धा म्हणायचं काकाणी माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खूप झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले तरी कुणाला नको मला एक माणूस दाखवायची म्हणत नाही मला त्रास दिलेला चालला असता तेवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं <laughs> की ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ही आर एस एसची तेव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही आधी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडू कारण ते त्यांना घरातल्या माणूस घरच्याला गा घाबरत नाही नाही तर गावात भीती असते आता मला पण तर आजूबाजूला टेप करतात तरच मी सांगतो मी कुणाला खातो काही घेतले नाही ते मी टेप करा तुला पाठवा जे काही कोणाकडे लाभार म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती ते मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूणती एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं <laughs> <laughs> तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की नदी जी आहे ना आमची पेढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण कोण नक्की म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं दुर्गा म्हणजे माझं दुर्दैव नक्की जेव्हा याची माणसं जरा लांबचा विचार करणारी तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मलाही सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला साहेबांनी कधी कुणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही ज्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा पण नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवला हो आहे त्याच्यानंतर मी जर वीस वर्षी तिथे गेलो तर तो वॉचमन जर मला आज सोडवला तुम्ही काय वॉचमॅनला पण माहिती असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो तो रेमंडवाला सिंग आहे त्यांनी पोराला प्रेमानी सगळे कंपनीने शेअर दिले पोरांनी बापरा बाहेर काढले बाप आता बिचारा गरबर फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो आपण खेड्यागावातली माणसं आहोत आपण मरेपर्यंत वडिलांना महिला सांभाळतो त्यांचा दवा दारूतो राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा